shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 8 एप्रिल, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत कामदा एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. एकादशीच्या दिवशी व्रत करून भगवान विष्णूंची पूजा केली जाते. कामदा एकादशी ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची तिथी मानली जाते. असे मानले जाते की हे व्रत केल्याने व्यक्तीला सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते आणि सुख समृद्धी मिळत असते. हे व्रत पापांचा नाश करणारे आणि पुण्यपूर्ण फळ देणारे मानले जाते. या व्रतामुळे इच्छा पूर्ण होतात आणि आनंद समृद्धी प्राप्त होते. हे व्रत मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. कामदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विशेष पूजा करून विष्णू सहस्रनामाचे पठण केल्याने शुभफळ प्राप्त होते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. उद्या कामदा एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण इथे अर्पण करा मूठभर तांदूळ. सर्व कामात यश मिळेल, कर्जमुक्ती होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असे हे मूठभर तांदूळ कुठे अर्पण करायचे आहेत, कोणत्या वेळेत करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा एका ठिकाणी मुठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत. या एकादशीच्या दिवशी आपण भाताचं सेवन करू शकत नाही, परंतु या दिवशी जर आपण तांदळासंबंधित काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. तांदूळ हे अतिशय पवित्र धान्य मानले जाते, म्हणून आपण पूजेमध्ये तांदूळाचा वापर हा करत असतो. तसेच जेव्हा देवांना नैवेद्य अर्पण केला जातो त्यामध्ये सुद्धा तांदळाचा वापर हा अवश्य केला जातो आणि म्हणूनच विशेष तिथीवरती तांदळासंबंधित काही उपाय जर केले तर त्या उपायांचं निश्चितच फळ प्राप्त होते. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल. बऱ्याच वेळा असं होतं की आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं, ते काम पूर्ण होण्यासाठी आपण अगदी 100% प्रयत्न करत असतो आणि कधीकधी ते काम आपलं पूर्ण होण्यासाठी सुद्धा येते, परंतु अचानक अशा काहीतरी अडचणी निर्माण होतात आणि पुन्हा ते आपलं महत्त्वाचं काम जे आहे तर ते अपूर्ण राहतं. आणि म्हणूनच आपल्याला प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असते आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर मेहनत कष्ट करत असतो, परंतु कधीकधी कितीही प्रयत्न केले, कितीही मेहनत केली तरीही आपल्या इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होत नाही. जर आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल तर आपल्या इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होत नाही आणि आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. आणि म्हणून इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी देखील हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात, परंतु सर्वांनाच शक्य होत नाही, म्हणून घरीच या दोन वस्तू टाकून तुम्ही स्नान केले तर तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. तसेच आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल, काही दोष असेल तर ते देखील दूर होतात. आणि यानंतर जेव्हा आपण काही उपाय करतो, सेवा करतो तेव्हा त्याचं निश्चितच फळ प्राप्त होत असते. यामुळे जेव्हा आपण काही उपाय करतो किंवा सेवा करतो तेव्हा आपलं शरीर हे शुद्धीकरण होणं खूप महत्त्वाचं असतं. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. यानंतर त्यांना पिवळी फुलं, पिवळ्या रंगाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय केला तरीही चालेल किंवा नंतर केला तरीसुद्धा चालेल. फक्त जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे तेव्हा देवघरामध्ये दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे आणि यानंतरच उपायाला सुरुवात करायची आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेताना अखंड घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले, फुटलेले, काळे पडलेले असे तांदूळ घेऊ नका. अख्खे म्हणजेच अखंड मूठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. यानंतर मूठभर तांदूळ हे एका प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्यावरून थोडंसं कुंकू टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी तुम्हाला शिंपडून त्याच्या अक्षदा तयार करायच्या आहेत. म्हणजेच लाल रंगाच्या अक्षदा ज्या असतात ना त्या तुम्हाला तयार करायच्या आहेत.
यानंतर काय करायचं, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. तो कपडा आपल्या देवघरासमोर तुम्हाला अंथरायचा आहे. माता लक्ष्मीच्या फोटोसमोर अंथरा किंवा मग भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर तुम्हाला अंथरायचं आहे. आणि यानंतर त्यामध्ये तुम्हाला हे जे लाल तांदूळ जे असणार आहे तर ते त्या लाल कपड्यामध्ये टाकायचे आहेत. त्याला एक गाठ मारून त्याची एक पोटली तयार करायची आहे. यानंतर काय करायचं आहे, ती पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे, एका आसनावरती बसायचं आहे आणि एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. आणि एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमची जी काही कामं बिघडत आहे, जी काही लोकं तुमचे काम बिघडवण्याचा प्रयत्न करत आहे किंवा तुमचं एखादं काम आहे ते पूर्ण होत नसेल तर तशी इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे किंवा तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. यानंतर हे तांदूळ घेऊन तुमच्या घराजवळ जिथे कुठे विष्णूंचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही विष्णूंच्या चरणी अर्पण करून यायची आहेत. भगवान विष्णूंचं मंदिर नसेल तर मग विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही हे तांदूळ जे आहे तर ते अर्पण करू शकता. आणि जेव्हा तिथे तुम्ही हे तांदूळ अर्पण करणार आहे तेव्हासुद्धा तुम्हाला तुमची इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. जो व्यक्ती मनोभावे उद्या कामदा एकादशीला हा उपाय करेल त्या व्यक्तीची नक्कीच इच्छा पूर्ण होते असं म्हटलं जातं. कामदा म्हणजेच इच्छापूर्ती म्हणून ही एकादशी जी आहे तर ती ओळखली जाते. म्हणून तुम्ही हा एक प्रभावी उपाय जो आहे तर तो आवर्जून करा. तसेच उद्याच्या दिवशी विष्णू चालिसाचा पाठ करून भगवान विष्णूंना पिवळी फुलं अर्पण केली तरीसुद्धा आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच मानसिक शांती देखील आपल्याला मिळत असते. या दिवशी ज्या घरामध्ये कनकधारा स्तोत्राचं पठण केलं जातं त्या घरात देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि त्या घरातील सर्व व्यक्तींच्या जीवनातील आर्थिक समस्या दूर करते. आणि म्हणून उद्याच्या दिवशी कनकधारा स्तोत्राचं पठण हे आपल्या घरामध्ये आवर्जून करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.